पनवेल आहे, कल्याण डोंबिवली आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, सांगली आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये. परंतु टीव्ही जर लावली तर कुठलं दिसतंय? कुठला? पिंपरी चिंचवड. का बर? जोरात बोला ना. राष्ट्रवादीवाल्यांचे दुसरीकडे कुठं पॅनल आहेत का मला माहित नाही, परंतु पिंपरी चिंचवडवर त्यांचा डोळा आहे. त्यांना माहित आहे ही सोन्याचं अन्न देणारी कोंबडी आहे आणि राष्ट्रवादीवाल्यांना कोंबडीच कापायची आहे. त्यांच्या डोक्यात दुसरा काही प्लान नाही आहे आणि म्हणून ते उठ सूट उठ सूट इथं पिंपरी चिंचवडला येत आहेत आणि महेश दादांच्या वरती टीका करण्याचा प्रयत्न करतायत. अरे महेश दादा वाघ आहे, किती जरी असा घेरला तरी तो पंजा मारला तरी तुमचा कार्यक्रम होऊन जाईल, इतकी क्षमता महेश दादाच्या पंजामध्ये आहे. देवाभाऊंचं भाषण ऐकलं तुम्ही, ऐकलं असेल आजच्या सभेमधलं. मी मुंबईमधून येताना त्यांचं भाषण गाडीमध्ये ऐकलं. पिंपरी चिंचवडसाठी देवाभाऊनी आणि महेश दादांनी जे केलंय ते गेल्या 40 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांनी राजकारण केलं त्यांना ते जमलेलं नाही आहे. त्यांनी आता उगच काहीतरी आम्ही पुण्यात हे करू, पिंपरी चिंचवडमध्ये ते करू, अशा वल्गना करण्याची आवश्यकता नाही आहे. या महाराष्ट्राला देवाभाऊंसारखं दूरदृष्टीचं नेतृत्व मिळालं आहे. हे 24 कॅरेटचं सोनं आहे देवाभाऊ. हे देवाभाऊ हे नेतृत्व आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, तर आणि तरच या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होणार आहे. या महाराष्ट्रामध्ये 40 शहरामध्ये 50% जनता राहते आहे. 28,000च्या वर ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत. 28,000 ग्रामपंचायतच्या गावामध्ये जितकी लोक राहत आहेत तितकीच लोक हे 400 शहरात राहत आहेत आणि त्यातली 40% लोक ही 29 महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये राहत आहेत. आणि म्हणून या महानगरपालिकेचं डेव्हलपमेंट व्हावं यासाठी नरेंद्र मोदी साहेब आणि देवाभाऊ हे रात्रीचा दिवस करतायत आणि शहर विकसित करण्यासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी हा शहरांना देत आहेत. त्यातला काही हजारो कोटींचा निधी महेश दादांच्या नेतृत्वामध्ये आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आलाय. दादांचं भाषण आता ऐकलं तुम्ही.
शास्ती कर जो रद्द केला तो रद्द काय आहे, कर काय आहे? आपण लोक अनधिकृत बांधकाम करतात आणि हे बांधकाम केल्याच्या नंतर त्याला 100 पट कर आकारायचा आणि तो कर रद्द करण्याचा क्रांतिकारी निर्णय हा महेशदादांच्या नेतृत्वामध्ये घेतलाय. जो 100 पट कर व्हायचा तो 850 कोटी रुपयाचा कर माफ करण्याचं पुण्यकाम देवाभाऊनी आणि महेशदादांनी केलाय. 850 कोटी रुपयाचं. आणि कर कुणी लावला ते दादांनी तुम्हाला सांगितलं. 2012ला कर लावला. 2012ला पुण्याचं पालकमंत्री कोण होतं, या महाराष्ट्रामध्ये सरकार कुणाचं होतं, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. रेड झोनच्या बाबतीमध्ये दादांचं सभागृहातलं मी संघर्ष बघतोय. देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकारकडे पाठपुरावा महेश दादा ज्या ताकदीनं ज्या क्षमतेनं करतायत ते आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतोय. मित्रांनो, महेश दादांसारखा एक आपल्याला सच्चा दिलवाला नेता मिळालाय. हा नेता आपण जपला पाहिजे. मी मीडियामध्ये बघतोय, ते दुसरा एक दादा, आपला एक दादा आणि छोटा एक दादा आहे तिकडच्या पार्टीत. तिकडे दोन दादा आहेत, आपल्याकडे एक दादा आहे. आपल्या दादाची जर छाती फाडली तर छत्रपती शिवाजी महाराज बाहेर निघतील. आपल्या दादांची जर छाती पाडली, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी निघतील, प्रभू श्रीराम आणि हनुमान निघतील. निघतील की नाही? तिकडच्या दादाची जर छाती पाडली तर काय निघेल? मी म्हणत नाही. तिकडच्या दादाची जर छाती फाडली तर 10, 15, 20 कारखाने ढापलेली निघतील. तिकडच्या दादाची जर छाती पाडली तर पिंपरी चिंचवड मधले आणि पुणे महानगरपालिकेतले अनेक सातबारे निघतील.